नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रमुख दोन बातम्या जाणून घेणार आहोत. टी ई टी अनुत्तीर्ण तब्बल दोन हजार शिक्षकांचे वेतन बंद. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये किती संख्या आहे ते जाणून घेणार आहोत मित्रांनो. टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकांची यांचं शिक्षक यांचं वेतन बंद का केलेलं आहे त्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि संस्था चालकांवर या ठिकाणी दबाव आणण्यासाठी अभियोग्यताधारकांनी मित्रांनो मुलाखत न घेण्यासाठी, टेटच्या मार्कानुसार नियुक्ती होण्यासाठी, एकंदरीत तसं वातावरण निर्मिती करण्यासाठी मित्रांनो आज वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. प्रशासनाकडे उद्बोधन वर्गाची या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात आपण नियोजन यापूर्वी व्हिडिओवर मार्फत टाकलेलं आहे. मित्रांनो, या बातमीमध्ये बघा काय सांगितले. प्रभात वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. राज्यामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर विविध प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण न झाल्यामुळे दोन हजार शिक्षकांचे एप्रिलपासून वेतन बंद करण्यात येणार आहे. कारण मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाच्या अधीक्षकांकडून मुख्याध्यापकांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की माहे एप्रिलपासून वेतन त्यांचं बंद करावं. शिक्षण मंत्र्यांनी मित्रांनो या ठिकाणी घोषणा केली होती विधान परिषदेमध्ये की एक वर्ष मुदतवाढ देण्यात येईल, मात्र ती प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही असं हे बातमीमध्ये पुन्हा एकदा सांगितलेलं आहे बघा. आणि एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत अंतिम मुदत होती. बघा या ठिकाणी संख्या किती आहे, प्राथमिक शाळांमध्ये पंधराशे तर माध्यमिक शाळांमध्ये पाचशे शिक्षकांचा समावेश आहे. परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांचा अशी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तीन वेळा संधी देऊन सुद्धा मित्रांनो या ठिकाणी टी ई टी उत्तीर्ण न झाल्यामुळे तीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत टी ई टी उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र दाखल करण्यासाठी मुदत दिलेली होती, तरीसुद्धा उत्तीर्ण झालेले नाहीत. त्यामुळं अशा उमेदवारांचं या ठिकाणी एप्रिलपासून वेतन बंद करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, अशा स्वरूपाची ही बातमी आली वर्तमानपत्रामध्ये. आता अभियोग्यताधारकांची जी मागणी आहे की विना मुलाखतद्वारे टेटच्या गुणांच्या आधारे शिक्षकांची नियुक्ती संस्थेमध्ये करण्यात यावी, ती बातमी आपण पाहूया. मित्रांनो, आपल्यासमोर महाराष्ट्र टाइम्स वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. मटा सदराखाली गुणांच्या आधारे भरती करा, अभियोग्यताधारक उमेदवारांची मागणी. या ठिकाणी संस्थांना मित्रांनो दोन ऑप्शन दिले आहेत, आपणा सर्वांना माहीत आहे. राज्यात शिक्षक भरती करताना संस्था चालकांनी अभियोग्यता चाचणीतील गुणांच्या आधारे शिक्षकांची निवड करावी अशी मागणी अभियोग्यताधारक म्हणजे टेट धारक उमेदवारांची मागणी आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे केल्या जाणाऱ्या भरती दरम्यान या ठिकाणी संगणकाच्या आधारे म्हणजे कॉम्प्युटरवर आधारित प्रक्रियेद्वारे मुलाखतीशिवाय उमेदवारांची निवड करण्याचा पर्याय संस्थांना देण्यात आलेला आहे. आपणा सर्वांना तो माहिती आहे. आणि त्याच पर्यायाची संस्थांनी जास्तीत जास्त निवड करावी, संस्थांवर दबाव आणावा. मित्रांनो, एकंदरीत या बातमीवरनं त्याचबरोबर प्रशासनाच्या उद्बोधन वर्गाच्या नियोजनामुळं ज्या नामांकित संस्था आहेत त्यांच्यासुद्धा प्रतिष्ठेला या ठिकाणी तडा लागू शकतो जर त्यांनी हा ऑप्शन जर निवडला नाही, मुलाखती विना डायरेक्ट संगणकाच्या आधारे निवडीचा ऑप्शन जर ते निवडला नाही, जर त्यांनी दहा उमेदवारांच्या ठिकाणी यादी मागवली पवित्र पोर्टलद्वारे तर निश्चितच ते त्यांच्या सोयीनुसार उमेदवार निवडणार, म्हणजे त्या संस्थेची प्रतिष्ठा मित्रांनो पणाला लागणार, डागाळलेली होणार. त्यामुळे ज्या नामांकित संस्था आहेत त्यांच्यावर असा मित्रांनो दबाव आणून त्या पवित्र पोर्टलच्या आधारेच, संगणकाच्या आधारे, गुणांच्या आधारे नियुक्ती करण्यासंदर्भात दबाव आणणं आता अभियोग्यधारकांची गरज आहे. मागणी जोरकसपणे लावून धरणं गरजेचं आहे. प्रशासनही त्या बाजूने सकारात्मक पाऊल उचलत आहे. निश्चित या ठिकाणी आशादायक वातावरण निर्माण होत आहे की जे गुणवान उमेदवार आहेत त्यांच्यासाठीही मित्रांनो निश्चितच कालपासून जे पत्र आपल्याला मिळालेलं आहे त्या माहितीच्या आधारे पवित्र पोर्टलमध्ये पारदर्शीपणा आणि पक्षपातीपणे भरती होण्यासाठी एकंदरीत वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. अशाच मित्रांनो माहितीसाठी, अपडेटसाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बेलचिन्ह दाबा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.